नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मावळ तालुक्याला खरं तर पर्यटन नगरी म्हणून संबोधलं जाऊ लागलंय. तुंग, तिकोना, लोहगड, विसापूर अशी ऐतिहासिक किल्ले, तर पवना धरण, लोणावळा असेल किंवा मावळ तालुक्यातील अंदरमावळ असेल, पवन मावळ असेल, या भागामध्ये पर्यटकांची रेलचेल आपण होताना पाहतोय. निसर्गाचं भरभरून देणं असलेल्या या मावळ तालुक्यामध्ये पवना धरणाने आणखीनच पर्यटकांना आकर्षित केलं जात आहे. पवना धरणाच्या आजूबाजूचा जो परिसर आहे, या परिसरामध्ये धनदांडग्यांनी मोठमोठाले बंगले बांधून स्वतः राहण्याच्या ऐवजी आता हे बंगले भाड्याने देण्याला व्यावसायिक स्वरूप आलेलं आहे, भाड्याने देत आहेत. आणि ह्याच बंगले अत्यंत कमी पैशामध्ये तरुणांना अ, भाड्याने उपलब्ध होत असल्यामुळे या बंगल्यांमध्ये राजरोसपणे नेमकं चालतंय काय, पवनानगरमध्ये येणारी फॅमिली पर्यटक असेल किंवा इतर इतर पर्यटक असतील त्याच्यावरती या सगळ्या गोष्टींचा परिणाम होऊ लागला आहे. टेंटचा व्यवसाय जो स्थानिक तरुणांना रोजगार निर्मिती करून देतोय, त्याच व्यवसायाला लागून हे जे माझ्या तुम्ही मागे बघू शकता अशा प्रकारचे बंगले अगदी धरणाच्या कडेला, अ, हे अधिकृत आहेत की अनधिकृत आहेत याबाबत अजून कोणत्याही प्रकारची जरी माहिती आपल्याकडे नसली तरी अशा प्रकारचे बंगले बांधून अ, धरणाच्या कडेला अत्यंत कमी पैशामध्ये भाड्याने दिले जातात. आणि ह्याच इथे येणारे जे कोणी अ, पर्यटक आहेत तो नेमका कोण आहे, तो कशासाठी आलेला आहे, त्याबाबतची कोणतीही माहिती अ, पोलीस स्टेशन असेल किंवा अ, आजूबाजूच्या ज्या ग्रामपंचायत असतील किंवा इतर अ, जे शासकीय लोक आहेत त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची माहिती नसते. अ, धरणाचा जलाशय अगदीच लागून आहे. आपण जर का बघितलं तर मागील अ, काही दिवसापूर्वी अ, प्रसिद्ध अभिनेते सुशांत सिंग राजपूत यांची जे प्रकरण झालं होतं ते देखील याच ठिकाणापासून हाकेच्या अंतरावरती आहे. आणि काल दोन दिवसापूर्वी अगदीच हा जो बंगला तुम्ही पाहताय याच बंगल्यामध्ये दोन तरुण पुण्यावरून फिरायला आले होते. या बंगल्यामध्ये त्यांनी अ, बुकिंग केलं होतं, ते भाड्याने राहिले होते. हा बंगला त्यांनी भाड्याने घेतला होता आणि त्यानंतर ते ह्या बंगल्याच्या अगदीच बॅक अ, शेजारीच अ, धरण लागून आहे. खरं तर आता मालक आपल्याला इथे आतमध्ये सोडत नाही. ज्या ठिकाणी जी दुर्घटना घडली होती तिथं जाण्यासाठी अ, अ, बंदी घालण्यात आलेली आहे. परंतु हे जी अ, तरुण होते त्या तरुणांना जेव्हा हा बंगला भाड्याने देण्यात आला तेव्हा त्यांना राहण्यासाठी देण्यात आला होता. या बंगल्याच्या परिसरामध्ये म्हणजे मागच्या साईडला डॅम असल्यामुळे इथे बोटिंग चालू होत्या. ह्याच बोटिंगमधून हे तरुण गेले. बोटिंगमध्ये कोणत्याही प्रकारची सुविधा नव्हती, लाईफ जॅकेट असेल किंवा अ, बोटिंगचा चालक असेल, अशा प्रकारे कोणी नव्हतं. आणि हे तरुण हे बोटिंग घेऊन गेले, त्या बोट अ, नदीत अ, धरणामध्ये अ, पलटी झाल्या. त्यात एक तरुण बुडाला गेला, आपण तो बुडाल्याचा व्हिडिओ बघितला असेल. आणि त्याला वाचवण्यासाठी गेलेला जो दुसरा तरुण होता तो देखील बुडालेला आहे. अशा प्रकारे तरुणांना भाड्याने देऊन त्यांच्या सुरक्षिततेची कोणत्याही प्रकारे काळजी घेतली जा- जात नाही. भाडं त्यांच्याकडून आकारलं जातं, परंतु अशा प्रकारचे जे बंगले आहेत या बंगल्यामध्ये कशा प्रकारे अ, अनागोंदी कारभार अ, पवन पवन मावळामध्ये ह्या पवना धरणाच्या आजूबाजूच्या परिसरात होतोय तो आपण आता पाहतोय. आणि त्या अनागोंदी कारभारामुळेच दोन तरुणांना, अगदीच हाताशी आलेल्या तरुणांना आपला जीव असं या बंगल्याचं नाव आहे आणि त्या बंगल्याचा जो मालक आहे तो मंडलिक नावाचा मालक आहे आणि त्या मंडलिक नावाच्या मालकावरती आता पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. विनापरवाना बोटी असतील किंवा कोणत्या प्रकारचे बोर्ड लावले नाही पर्यटकांसाठी, कुठल्या प्रकारचा धोक्याचा इशारा देणारे बोर्ड लावण्यात आलेले नाही आहेत, अशा प्रकारचे बोर्ड न लावल्यामुळे किंवा इतर कारणांमुळे यांच्यावरती, या मालक असतील किंवा इथले जे केअरटेकर आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु प्रश्न हा उपस्थित होतोय की अशा प्रकारे धरणाच्या कडेला जेव्हा बंगले बांधले जातात त्या याबाबत नेमकी माहिती कोण देतं किंवा कोणाकडे माहिती आहे, किंवा हे जे बंगले आहेत या बंगल्यांचे जे मालक आहेत त्यांना याबाबत पूर्ण माहिती आहे की नाही या देखील आता चौकशीच्या अंतर्गत माहिती पुढे येत आहे. आपण जर का बघितलं तर पवना धरणाच्या परिसरामध्ये बुधवारी तुषार आहिरे, मयूर भारकसे हे दोघे मूळ राहणार भुसावळचे आहेत, जळगावचे. हे मित्रासोबत बुधवारी फिरायला आले होते आणि धरणाच्या पाणलोट क्षेत्राजवळ त्यांनी एक इस्पोक इस्कोप विल्ला नावाने भाड्याने बंगला घेतला होता आणि त्याच बंगल्याच्या परिसरामध्ये जेव्हा हे बोटिंग करायला गेले तेव्हा त्या दोन्ही तरुणांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. आता या अपघाती मृत्यू प्रकरणामध्ये या विल्लाची जी मालक आहे आरती मंडलिक हिच्यावरती पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. मालकाच्या विरोधात निष्काळजीपणाचा, बोट चालवण्यास किंवा नेण्यास मनाई असताना नादुरुस्त अवस्थेतील बोट उघड्यावर ठेवली, त्याची खबरदारी कोणती घेतली नाही, त्यांना साखळदंडाने बांधलं नाही, अशा प्रकारचा इथल्या मालकावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पण आपण ह्या पवनानगर परिसरात जर का बघितलं तर पर्यटन क्षेत्राला मोठ्या प्रमाणात वाव मिळत असल्यामुळे आपले जे स्थानिक तरुण आहेत ते असतील किंवा इतर जी लोक आहेत ती मोठ्या प्रमाणामध्ये या पर्यटनाला सुविधा देण्याच्या व्यवसायाकडे वळताना आपल्याला पाहायला भेटते. परंतु येणाऱ्या पर्यटकांची काळजी कोण घेणार? हे बंगलेवाले जे आहेत ते कधीही इथं येत नाही. एखादा केअरटेकर ठेवून ते अशा प्रकारात बंगल्यावरती भाड्याने मुलांना देतात, त्या मुलांची काळजी घेतली जात नाही, त्यांना पर्यटनासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या सुविधा आहेत, जरी बोटिंगला कोणत्याही प्रकारची परवानगी नव्हती, मग यांनी बोट मुळातच बंगल्याच्या बाजूला ठेवली कशी, धरणाच्या कडेला ती बोट आलीच कशी, त्या बोटीतून हे तरुण गेलेच कसे, त्यांना परवानगी कोणी दिली, ती बोट नेमकी कोणाची होती, या सगळ्या गोष्टींचा आता शोध घेणं सुरू आहे. अगदीच आपण बघितलं असेल सुशांत सिंग राजपूत यांचं प्रकरण या ठिकाणीच नवीन असताना आता पवना धरणाच्या परिसरामध्ये या दोन तरुणांचा नाहक बळी गेलेला आहे. त्यामुळे या तरुणांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या या विला मालकावरती जरी गुन्हा दाखल झाला असला तरी फक्त गुन्हा दाखल नको, त्याच्यावरती अटक करण्यात यावी आणि त्याला जर का अटक केली किंवा त्याच्यावरती कठोर अशी कारवाई केली तर मावळ तालुक्यामध्ये येणारे जे पर्यटक आहेत ते पर्यटन करत असताना त्यांची जबाबदारी हे जे भाडं आकारतात किंवा भाडं घेतात, आपला व्यवसाय वाढवतात, ते लोक व्यवस्थित घेतील असा एक मेसेज जाऊ शकतो असं येथील स्थानिक नागरिकांचं देखील आता म्हणणं आलेलं आहे. आपण पाहतो हाच तो परिसर आहे ज्या परिसरामध्ये या पुण्यावरून आलेल्या तरुणांनी इथे विला भाड्याने घेतला होता आणि भाड्याने घेतलेल्या विलामध्येच बोटिंग करण्यासाठी ते दुपारच्या सत्रात गेले आणि तेव्हा बुडून त्या दोन तरुणांचा मृत्यू झाला होता. आपण पाहतोय मावळ तालुक्यातला हा सगळा परिसर आहे, पवना डॅमचा परिसर आहे. अत्यंत निसर्गाचं मोठं देणं आपल्या तालुक्याला लाभलेलं आहे आणि त्यातूनच पर्यटनाची मोठ्या प्रमाणात वाढ होतीये. नागरिक मोठ्या प्रमाणात इथं येऊ लागलेत. अगदीच आता थर्टी फर्स्टचा काळ समोर येतोय, थर्टी फर्स्ट येतोय काही दिवसांनी. थर्टी फर्स्ट आल्यानंतर या भागामध्ये पर्यटकांची संख्या ही मोठी वाढलेली आपल्याला पाहायला भेटते. त्यामुळे आगामी काळामध्ये थर्टी फर्स्टच्या अनुषंगाने थर्टी फर्स्टच्या अनुषंगाने जर का आपण पाहिलं तर पोलीस असतील, हे विला भाड्याने देणारी जी लोक आहेत ते असतील, यांनी कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे, कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे, कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे, पर्यटकांना त्यांनी कोणत्या सुविधा दिल्या पाहिजेत, पर्यटकांची कशा प्रकारे असं.